ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक मतमोजणीची जय्यत तयारी, तीन तासात अंतिम निकाल अपेक्षित. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या पहिल्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून आता मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. शुक्रवारी दिनांक सोळा सकाळी दहा वाजता राजीव गांधी भवन येथे मतमोजणीस सुरुवात होणार असून दुपारी एक वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याची शक्यता आहे. सोळा प्रभागातील निकाल एकाच वेळी जाहीर होणार असल्याने शहरवासियांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
महानगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी सोळा प्रभागांमधून तब्बल दोनशे तीस उमेदवार रिंगणात उतरले होते. गुरुवार दिनांक पंधरा रोजी पार पडलेल्या मतदानानंतर सर्व ईव्हीएम मशीन राजीव गांधी भवन येथील स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आली असून त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे चोवीस तास नजर ठेवण्यात येत आहे. मतमोजणीची प्रक्रिया चार विभागांमध्ये राबवण्यात येणार असून प्रत्येक विभागात आठ टेबलांची व्यवस्था करण्यात आली आहे. यानुसार प्रत्येकी दोन ईव्हीएम मशीनची मोजणी प्रत्येकी फेरीत होणार आहे. एका फेरीत एकूण बत्तीस ईव्हीएम मशीनवरील मतदान मोजले जाईल. संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया आठ ते अकरा फेऱ्यांमध्ये पूर्ण होणार असल्याची माहिती निवडणूक अधिकारी तथा आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. मतमोजणी पहिल्या आणि तळमजल्यावर होणार असून चार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली एकाच वेळी चार ठिकाणी मतमोजणी सुरुवात केली जाणार आहे. प्रत्येक उमेदवाराच्या दोन प्रतिनिधींना मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रवेश देण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी प्रशासनाने कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. सुमारे एक हजार सहाशे अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून सहाशे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरात कोणतेही संवेदनशील अथवा अतिसंवेदनशील मतदान केंद्र नसल्याचे प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. मात्र चौऱ्याहत्तर अधिक संवेदनशील ठिकाणी वेबकास्टिंगद्वारे विशेष लक्ष ठेवण्यात आले होते. मतदान यंत्रे वाहतुकीसाठी बहात्तर वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी दोन निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिल्याच महापालिका निवडणुकीत कुणाची सत्ता येणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं असून शुक्रवारी दुपारी इचलकरंजीच्या राजकारणाचे चित्र स्पष्ट होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटेसह सुभाष भस्मे, इचलकरंजी.